नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देवपूजा करत असताना आपल्या हातून काही चुका होत असतात, तर त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येत नाही. अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणीकडून घडत असतात. व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत. तर देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळे प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्याची त्यांची जी पूजा केलेली आहे ती सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणामसुद्धा आपल्याला होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे आज आपण पाहूयात. पण त्याआधी तुम्हालाही लक्ष्मीची कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्याकडून कोणत्या चुका होतात. तर यामधली पहिली म्हणजे कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा करण्यापूर्वी आपल्याला स्नान करणं गरजेचं आहे. शांत मनाने देवासमोर आसनावर बसावं. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसंच तुम्हीसुद्धा म्हणजे तुम्हाला स्वतःला देखील आसनावर बसायचं आहे. शास्त्रातील घोंगडी आणि रजई बस्कर आसन पूजेसाठी शुभ मानलं जातं शास्त्रामध्ये बघा. आणि आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहेत, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकांवर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीजवळ ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरामध्ये पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत न कळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा, तर देव चुका माफ करतो आणि आपल्याला आशीर्वादसुद्धा देत असतो. हा नियम तुम्हाला पाळणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. म्हणजे पहाटे पाच नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा, याचं अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं. परंतु एवढ्या लवकर पूजा करणं सहसा कोणाला जमत नाही. मग काय करायचं, तर मग तुम्ही सात नंतर म्हणजे साडेनऊपर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ आहे. साडेनऊ नंतर तुम्ही बारापर्यंत ही पूजा करू शकता, परंतु बारा नंतर देवपूजा करू नये. शक्यतो साडेनऊच्या आतच तुम्ही पूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ अतिशय पवित्र असते. देवतेंच्या सात्विक लहरी त्यावेळी सक्रिय असतात. म्हणून शक्य होईल तेवढं सकाळी साडेनऊच्या आत म्हणजे लवकरात लवकर पूजा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता बऱ्याच महिलांच्या घरी सकाळी शाळा असते, ऑफिस असतं आणि टिफिन द्यावे लागतात. यामुळं काय होतं, लवकर देवपूजा करणं त्यांना जमत नाही. म्हणून निदान तुमचा स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही साडेनऊच्या आतमध्ये देवपूजा करायला हवी. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, पुढचा नियम तो म्हणजे पूजेची खोली. आता पूजेची खोली ही नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असेल असावी. घरात कोणत्याही एका देवतेच्या एकापेक्षा जास्त मूर्ती असू नयेत. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती नऊ इंच किंवा बावीस सेंटीमीटरपेक्षा लहान असणे आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरामध्ये ठेवणं शुभ मानलं जात नाही. मंदिरात मूर्ती मंदिरात जी मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर असू नये आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. आता बघा, शंख, घंटा, प्रसादासाठी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ आपल्याला मिळत नाही. त्याच्यानंतर पुढचा नियम, सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात बघा घंटा व शंख याबद्दल आपल्या शास्त्रामध्ये माहिती के दिलेली आहे की उल्लेख आहे की पूजा सायंकाळची सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख किंवा घंटा वाजवू नये. म्हणजेच साडेसात ते आठ नंतर रात्र होण्यास चालू होते आणि अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजवू नये. रात्री आठ नंतर शंख किंवा घंटा वाजवणं चुकीचं मानलं जातं. देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीमध्ये त्यांना आपण जागं करणं योग्य मानलं जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा या गोष्टी तुम्ही. त्याच्यानंतर पुढचा नियम तो म्हणजे देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणं अनिवार्य मानलं जातं. असं मानलं जातं की दिवा परमेश्वराचं प्रतिनिधित्व करतो आणि आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना कामांना आपला भा भक्तिभाव साक्षीदार असतो आणि दिव्याला कर्मसाक्षी मानलं जातं. म्हणून पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच पोचत नाही. काही लोक काय करतात बघा, काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावतात, दिवा लावत नाहीत. तर त्यामुळं काय होतं, पूजेत नेहमी दिव्याचा वापर करावा बघा, तरच आपल्याला पूजेचं फळ मिळतं.
त्याच्यानंतर पुढचा नियम तो म्हणजे तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही नग्न मूर्ती ठेवू नका, म्हणजे देवीसाठी कपडे असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवतेंच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षात शुद्धता लक्षात घेऊन त्यांना कपडे आपण घालायचे असतात. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जल म्हणजेच अर्घ्य द्यावं. नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावं, नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण तीन भांडे घ्यावीत, एक तांब्याचा तांब्या, दुसरी गोष्ट ती म्हणजे ताम्हण आणि तिसरं भांडं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. म्हणजे देवघरातील सगळे देव एका ताम्हणामध्ये आपण काढून घेऊ शकतो आणि पूजाघर स्वच्छ करून घेऊ शकतो. आणि पूजाघरामध्ये आपले ठेवलेली शिळी झालेली फुलं असतात बघा, अगरबत्तीची पडलेली रक्षा असते, हे सर्व काही काढून ते पूर्णतः आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि नंतर देवासाठी आसन तयार करायचं. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्यानं आपल्याला देवांना स्नान घालायचं आहे. तांब्याच्या तांब्यातून पाणी घेऊन ताम्हणातील गणपतीची मूर्ती घ्यायची ताम्हणामध्ये आणि तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपतीला स्नान घालायचं. अशा प्रकारे एक देव घेऊन तुम्ही सर्व देवांना एक एक देव घ्यायचं. अशा प्रकारे एका एका देवाला आपल्याला स्नान घालून घ्यायचं आहे. तिसरं भांडं त्याच्यासाठी घ्यायचं आहे की देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी असतं ना, म्हणजे दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना आंघोळ घातलेलं पाणी दुसऱ्या देवांच्या खाली देखील जात नाही. म्हणून देवपूजा करताना आपल्याला अश तीन भांडी घ्यायची आहेत देव धुण्यासाठी, म्हणजे देवाला स्नान घालण्यासाठी. या चुकीमुळे काय होतं बघा, बहुतेक वेळा काय होतं, देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि आपल्याला देवदोष लागू शकतो. कारण देवांना आंघोळ घातलेलं पाणी इतर देवांच्या खाली जातं आणि त्यामुळं देवपूजेचं फळ आपल्याला मिळत नाही. तर मैत्रिणींनो, प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे, म्हणून देवपूजा करताना तीन भांड्यांचा तुम्हाला वापर करायचा आहे. सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू व लक्ष्मी यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या पाच देवांचं ध्यान केलं पाहिजे. यामुळं काय होतं, देवी माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणि आपल्याला समृद्धी प्राप्त होते आणि आपल्या कुलदैवत व कुलदेवी यांचं मनोभावे आपण ध्यान करावं. त्याच्यानंतर पुढचा नियम, तुम्ही कोणत्या देवते कोणत्या देवतेची कोणत्याही शुभ कार्याला सुरुवातीला आपण बघा श्री गणेशाला नमस्कार करत असतो. असं म्हटलं जातं की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ आपल्याला प्राप्त होत नाही, म्हणून नित्यनियमाने श्री गणेशाची पूजा आपल्याला करायचीच आहे.
पुढचा नियम, देवपूजा करताना कधीही मुक्याने देवपूजा करू नये. म्हणजे सतत आपण देवपूजा करत असतो तेव्हा सतत नामस्मरण करावं, म्हणजे मंत्र म्हणावं, स्तोत्र म्हणावं किंवा तुम्ही मुखामध्ये देवाचं नाव ठेवायचं. मुक्याने शांत राहून देवपूजा करू नये. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्यानं काय होतं, त्याचं अनेक पटीनं पुण्य आपल्याला मिळत असतं. पुढचा नियम म्हणजे डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असं असं मानलं जातं की डोके न झाकता म्हणजे पूजा केल्यानं त्याचं पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. पूजेदरम्यान डोकं झाकणं देवाप्रती श्रद्धा दर्शवतं आणि पूजेच्या वेळी झाकण्याची धार्मिक प्रथा आहे बघा. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना बांगड्या असाव्यात, कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली असावी. धार्मिक कारणांबरोबरच शास्त्रीय कारण असं आहे, कपाळाच्या मध्यभागी गंध लावल्यानं काय होतं तर गंधाची जागा थोडी ओलसर होते आणि त्यामुळं आपलं पूर्ण लक्ष त्याच्यावरती केंद्रित होतं. म्हणून देवपूजेकडे आपलं लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध आवश्यक लावलेला असावा. म्हणून स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोकं झाकलं पाहिजे, म्हणजेच डोक्यावरती पदर किंवा मग एखादा कपडा घेतला पाहिजे आणि त्याचबरोबर गंध लावलेला असावा. त्याच्यानंतर पुढचा नियम, एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून नमस्कार करावा. यामुळं आपल्यात देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो. स्वामींना दररोज नित्यनेमाने मुजरासुद्धा करावा. त्याच्यानंतर पुढचा नियम, जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाण जाल तेव्हा मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडा भाग जरी उरलेला घरी नेण्यासाठी तुम्ही ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचं प्रतीक आहे असं मानलं जातं. तर मंदिरात गेल्यावर बघा, घंटा वाजवल्याने सर्वप्रथम आपण घंटा वाजवतो. घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत पोचतो. आणि घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर थेट देवांपर्यंत तो ती पूजा पोचते आणि यामुळं आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पुढचा नियम नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असं मानलं जातं. म्हणून आपण एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. आणि दिव्याला नेहमी आसन असावं. तुपाचा आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा असावा, तेलाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र करू नये. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या हाताला लावावा आणि तेलाचा दिवा जर असेल तर तो आपल्या डाव्या हाताला तो लावायचा असतो. हा नियम पाळणं पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट आणि ती म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावं किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये थोडं थोडं ओतून विसर्जित करून करू शकता, कारण शहरामध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणं शक्य होत नाही, म कारण घरापासून अशी झाडं खूप लांब असतात. तर तेव्हा आपण काय करू शकतो, तर फक्त आपल्याला एवढीच काळजी घ्यायची आहे की ते पाणी कोणाच्या पायदळी तुडवलं जाणार नाही किंवा तुळशीमध्ये विसर्जित तुम्ही करू शकता. तुळशीमध्ये विसर्जित करू नये, कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेलं पाणी तुळशीमध्ये विसर्जित केलं जात नाही किंवा कोणत्याही देवी देवतांना स्नान घातलेलं पाणी तुळशीला विसर्जित करू नका. तुळशीचं कोरडी पानं श्रीकृष्णाला आणि विष्णू या देवांना प्रसादासह तुळस अर्पित करण्याचं खूप महत्त्व आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि त्याची पानं कोरडी पडली असली तरी देवाला अर्पित करतात. असं करणं अशुभ आहे. तर मैत्रिणींनो, रोज तुम्ही ताजी पानं अर्पित करा, दररोजच्या दररोज अर्पित केली तरी चालतात. त्याच्यानंतर पुढचा नियम, खंडित दिवा वापरू नये. पूजेत उपयोग केला जाणारा दिवा खंडित नसला पाहिजे. दिवा तुटका फुटका असल्यास लगेच वापरणं तो बंद करा आणि त्या ठिकाणी तुम्ही नवीन दिवा आणून मगच वापरा. पुढचा नियम, वाळलेले हार किंवा फुलं. अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर हार किंवा फुलं अर्पित करून मोकळे होतात. ते वाळल्यानंतर हार काढणं विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळ होण्यापूर्वी फुलं मंदिरातून हटवली पाहिजेत. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं तुम्हाला काढून टाकायची आहेत, कारण एकदा देवाला भरल्यानंतर ती फुलं घातल्यानंतर ती फुलं परत आपल्याला वापरायची नाही आहेत. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.